धन्यवाद. आजच्या कार्यक्रमाकरता या आपल्या मराठवाड्यातील परतूर तालुक्याला लाभलेलं राजकीय क्षेत्रातलं एक नाविन्यपूर्ण रत्न, आध्यात्मिक पिंड आहे भाऊंचा. बऱ्यापैकी विकासाची गंगा त्यांच्या हाताने, ते मंत्री असताना बऱ्यापैकी या महाराष्ट्रात खूपशी अशी कामं झाली. तालुक्याच्या विकासाचा गोडसा असा वारसा राबवणारे आदरणीय लोणीकर भाऊ, या तालुक्याचे विद्यमान आमदार, दमदार व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायाशी संलग्न असलेलं हे कुटुंब, अशा भाऊंचे सुपुत्र आदरणीय राहुल भैया. मी काय पाप केलं नाही. मी लग्न केल्यामुळं पाकिट घेतो. लग्न नसतं केलं तर ते बी घेतलं नसतं, मागं पुढं फुफुटा उडं. नाही तर पुन्हा गणेश बुवा संप्रदायाचा नियम मोडाच नाही, वारी एकही सोडित नाही. वारीत एक जण म्हणला कीर्तन द्या, म्हणलं मी तुला कोठ्यावरली बाई दिसतो का? मी वारीत कसं कीर्तन देईन तुला? त्यानं पुन्हा नाही फोन केला मला. मी संप्रदायाची सगळी नियम सांभाळतो आणि ते नियम सांभाळून तुम्हाला आमदार व्हावा असा शब्द दिलाय तर विटेवरचा मालक खराच करील, त्याबद्दल काही विषय नाही. आणि मी काय माझ्या स्वार्थापोटी केला नाही. तुम्ही या परिसरातल्या लोकांचं राजकीय अधिष्ठान सांभाळून या परिसरातल्या लोकांना आई जसं आपल्या मुलाचं पालन करते असं नेतृत्व तुम्ही या तालुक्याचं करा. सगळी जनता पवित्र अंतकरणाने तुमच्या पाठीमागं गोडशा उभार तत्वात राहील. भाऊंचंही काम गोड आहे आणि भाऊ जरी म्हणायला आमदार असतील पण बऱ्यापैकी समाजात तुमची वर्णी मला लोकांकडनं ऐकायला भेटतंय, तरुणांकडनं ऐकायला भेटतंय. खूपसं योगदान तुमचं आहे आणि या योगदानामुळे निश्चित राजाश्रय भैयासाहेब तुम्हाला आरक्षित आहे आणि ते विटेवरच्या मालकानं पूर्ण करावा. या सात्विक सदाचारी पुण्यशील कार्यक्रमात आज तुमची वर्णी लाभली, त्याबद्दल आम्हा सर्व वारकऱ्यांच्या वतीनं भैयासाहेब तुम्हाला धन्यवाद. तुमचे सगळे सहकारी सतू पाटील आदी करून सगळ्यांना धन्यवाद देतो. आज आदरणीय गणेश महाराज सुद्धा आलेले आहेत, उत्कृष्ट कीर्तनकार आहेत, त्यांनाही दोन संन्यासी महात्मे आहेत, त्यांना.